नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the Shiva Patil या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री गजानन महाराज संस्थान शेगाव याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. हे संस्थान महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे आहे आणि ते श्री संत गजानन महाराजांच्या स्मृती आणि शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी प्रसिद्ध आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा श्री गजानन महाराज कोण होते? श्री गजानन महाराज हे एक महान संत होते, ज्यांनी 1878 मध्ये शेगावात प्रगट होऊन अनेक चमत्कार केले आणि लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला. त्यांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी समाधी घेतली. श्री गजानन महाराज संस्थानाची स्थापना 12 सप्टेंबर 1908 रोजी खुद्द महाराजांच्या उपस्थितीत झाली. त्यांनी स्वतःच त्यांच्या समाधीचे ठिकाण आणि दिवस सांगितले होते. या जगी राहिले रे. 1909 मध्ये एक बैठक झाली आणि पहिली कार्यकारी समिती स्थापन झाली. समाधी मंदिर काळ्या दगडातून बांधले गेले आणि 100व्या वर्धापन दिनी ते संगमरवरी दगडांनी नूतनीकरण करण्यात आले. आता संस्थानाच्या नियमाबद्दल बोलूया. महाराजांनी स्वतः काही नियम दिले आहेत, जसे की सेवाभाव, श्रींना स्पर्श करू नये, स्त्रिया पश्चिम द्वाराने आणि पुरुष पूर्वद्वाराने दर्शन घेतील, इतर 3 दिवसापेक्षा जास्त राहू नये. एकूण 9 नियम आहेत जे आजही पाळले जातात. संस्थानात गुरु शिष्य परंपरा नाही आणि सर्व निर्णय एकमताने घेतले जातात. संस्थानाच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याबद्दल सांगतो. हे संस्थान फक्त धार्मिक नाही, तर सामाजिक सेवाही करते. शिक्षण क्षेत्रात 1986 मध्ये इंग्लिश मीडियम स्कूल सुरू झाले, जे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आहे. मतिमंद विद्यार्थ्यांसाठी निवासी शाळा आहे. 1983 मध्ये श्री गजानन महाराज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सुरू करण्यात आले. नर्सिंग कॉलेजही आहे. वैद्यकीय क्षेत्रात ग्रामीण आरोग्य सेवा योजना चालवल्या जातात, ज्यात मोठ्या ऑपरेशनची आर्थिक मदत दिली जाते. रुग्णालय आणि शाळा चालवून गरिबांना मदत केली जाते. आनंद सागर हा संस्थानाचा एक मोठा प्रकल्प आहे. शेगावात पाण्याची कमतरता असल्याने 150 एकरावर हे सरोवर बांधले गेले. हिरवीगार लॉन, उद्याने, ध्यान केंद्र, अम्युजमेंट पार्क आहे. सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत खुले असते. मंदिरापासून 3 किमी अंतरावर आहे. भाविकांसाठी सुविधा. भक्त निवासात attach common double bed deluxe room आहेत. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर मिळतात. ओळखपत्र दाखवणे आवश्यक आहे. कोरोना काळात 5000 बेडची व्यवस्थाही ट्रस्टनी केली होती. पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर, ओंकारेश्वर येथे मंदिराच्या शाखा आहेत. स्क्रीनवरती पत्ता दिला आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, श्री गजानन महाराज संस्था भक्ती, सेवा आणि शिक्षणाचे केंद्र आहे. तुम्ही एकदा तरी भेट द्या आणि महाराजांचा आशीर्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय गजानन माऊली.